सिनेमाचे दिग्दर्शक झालो तर शिवरायांच्या राज्याभिषेकाचा सीन सर्वात आधी शूट करणार, अक्षय कुमार यांनी घेतलेल्या मुलाखतीत देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य. पंतप्रधान मोदी देशाचे रिअल हिरो, अक्षय कुमारनं विचारलेल्या प्रश्नावर मुख्यमंत्री फडणवीसांचं उत्तर. मोदींनी भारताला आर्थिक महासत्ता बनवलं, मोदींमुळे विकसित भारताचं स्वप्न साकार, फडणवीसांचं वक्तव्य. पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्या नवी मुंबई विमानतळाचं उद्घाटन. पंतप्रधानांचं विमान नवी मुंबई विमानतळावरच उतरणार, दोन तास मोदी विमानतळाची पाहणी करणार. आनंदाचा शिधा योजनेवरून महायुतीतील वाद पुन्हा चव्हाट्यावर. भुजबळांमुळेच योजना बंद होत असल्याचा आरोप करत अरुण सावंत यांनी काढली लाज. राष्ट्रवादीकडून शिंदे सेनेला जोरदार प्रत्युत्तर. राज्य मंत्रिमंडळाची बैठक सुरू. शेतकऱ्यांसाठी मोठ्या पॅकेजची घोषणा होण्याची शक्यता. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचं कॅबिनेटच्या बैठकीकडे लक्ष. मंत्रिमंडळ बैठकीनंतर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची पत्रकार परिषद. ठाकरे बंधूंचं ठरलं, मुंबई, ठाणे, पुण्यासह पाच महापालिका एकत्र लढणार. मातोश्रीवरील बैठकीमध्ये एकत्र लढण्याबाबत एकमत. काही ठिकाणी महाविकास आघाडीची मदत घेण्याबाबत चर्चा. निधी वाटपावरून शिवसेनेच्या आमदारांमध्ये पुन्हा तीव्र नाराजी. महायुतीत प्रथम निवडून आलेल्या आमदारांना विकास निधी दिला जाणार. अजित पवार यांची भूमिका उदासीन असल्याची आमदारांची शिंदेकडे तक्रार. मराठा आरक्षण जी आरवर आज हायकोर्टात सुनावणी होणार. जी आर विरोधात ओबीसींची कोर्टात धाव. हैदराबाद गॅझेटनुसार काढलेला जी आर कोर्टात टिकणार का याकडे लक्ष. Parbhani मध्ये आज बंजारा समाजाचा भव्य मोर्चा. पन्नास हजार समाज बांधव राहणार उपस्थित. हैदराबाद गॅझेटनुसार एसटी आरक्षण देण्याची मागणी. राज्यभरात अनेक ठिकाणी मोर्चे सुरूच. मराठवाड्यात यावर्षी सातशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांच्या आत्महत्या. नऊ महिन्यात सातशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांनी संपवलं जीवन. Beed मध्ये सर्वाधिक दोनशे पाच शेतकऱ्यांची आत्महत्या. पलूस तालुक्यामध्ये आमदार जयंत पाटील यांना मोठा धक्का. विश्वासू आमदार अरुण लाड यांचे पुत्र भाजपच्या वाटेवर. शरद लाड करणार भाजपात प्रवेश. हरिभाऊ राठोड यांना बंजारा धर्मपीठाकडून सेवालाल महाराजांच्या मंदिरात झाडू मारण्याची शिक्षा. उपहिंदू म्हणून जगण्याचं वक्तव्य भोवलं. मुंबईतील कस्तुरबा रुग्णालयामध्ये प्रबोधनकार ठाकरेंचं पुस्तक भेट दिल्यानं मोठा वाद. निवृत्ती सोहळ्यामध्ये कर्मचाऱ्यांना दिलेलं पुस्तक महिला कर्मचाऱ्यांना दिलं फेकून. महिला कर्मचाऱ्यावर कडक कारवाईची मागणी.
पंढरपूरमध्ये अज्ञात तरुणांकडून वारकऱ्यांना मारहाण. अज्ञातांनी भिरकावलेल्या दगडांमुळे वारकरी जखमी. रुग्णालयात उपचार सुरू. घटनेचा सीसीटीव्ही समोर. कार कोस्टल रोडवरून थेट समुद्रात कोसळली. कारमध्ये अडकलेल्या चालकाला बाहेर काढण्यात यश. पोलिसांनी थेट समुद्रात उडी घेत चालकाला वाचवलं. जालन्यात भरधाव कंटेनरने दोन दुचाकींना उडवलं. अपघातात एकाच कुटुंबातील तिघांचा जागीच मृत्यू, तर दोन जण गंभीर जखमी. लग्नाचा कार्यक्रम आटपून परत येत असताना काळाचा घाला. Amravati मध्यवर्ती कारागृहातील सुरक्षा व्यवस्था चव्हाट्यावर. अंडा सेलमधील कैद्यांकडे सापडला चक्क आयफोन. आयफोनसह दोन मोबाईल आणि मोबाईलच्या बॅटरी जप्त. दोन आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल. विषारी कफ सिरपमुळे आणखी एका बाळाचा मृत्यू. धानी डेहरिया नावाच्या अठरा महिन्याच्या चिमुकलीचा Nagpur च्या शासकीय मेडिकल रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू. Nagpur आतील मृतांचा आकडा दहावर.